नमस्कार. देवेंद्र फडणवीसांनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत पवारांच्या एका गोष्टीचं कौतुक केलं होतं आणि पवारांची स्तुती सुद्धा केली होती. पवार का आवडतात ते सांगितलं होतं. आता फडणवीसांच्या नंतर पवारही मला आवडू लागलेत एकाच गोष्टीमुळं. पुन्हा सांगतो हा, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की कुलकर्णी बदलले की काय, नाही, एका गोष्टीमुळं पवार मला आवडू लागलेत. पवारांनी मीडियाच्या माणसांना स्पष्टच सांगितलंय की मी म्हणजे संजय राऊत नव्हे, मी म्हणजे संजय राऊत नव्हे. रोज प्रातर्विधीला संजय राऊतांच्या दारात जावं आणि रात्रीत आणि दिवस काल दिवसा काय घडलं ते ते राऊतांना विचारावं आणि राऊतांनी त्याची उत्तरं द्यावी. म्हणजे एखाद्या अभिनेत्रीला मुलगा झाला राऊत साहेब, काय वाटतं तुम्हाला? काल चार माणसांना लूज मोशन झाले होते राऊत साहेब, काय वाटतं तुम्हाला? महाराष्ट्रात खूपच पाऊस पडला, काय वाटतं तुम्हाला? पाऊस पडलाच नाही, काय वाटतं तुम्हाला? फडणवीस आज दौऱ्यावर गेले, काय वाटतं तुम्हाला? आज गेलेच नाहीत, काय वाटतं तुम्हाला? मीडियावाल्यांनी लाचर कुत्र्यासारखं राऊतांच्याकडून काहीतरी मिळावं यासाठी हॅ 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 करत दारात जाणे, जीभ बाहेर काढून, आणि राऊतांनी त्यांना याव याव करत उत्तर देणे, हे आपलं नेहमीच चालत आलेलं कृती आहे. मीडियावाले पवार साहेबांच्या सोबत सुद्धा राऊत समजून बोलायला गेले. म्हणजे वाटेल ते विचारावं, काही झालं की विचारावं, काय झालं की विचारावं. मीडियावाल्यांनी शरद पवारांना विचारण्याची प्रश्न कोणकोणती होती? प्रश्न क्रमांक एक, राज्यात अवकाळी पाऊस चाललाय, काय वाटतं तुम्हाला? प्रश्न क्रमांक दोन, राज्य सरकारनं नुकसान भरपाईची मर्यादा तीन हेक्टरवरून दोन हेक्टरवर आणली आहे, काय वाटतं तुम्हाला? आणि प्रश्न तिसरा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार आहेत, काय वाटतं तुम्हाला? आता काय वाटतं तुम्हाला ते अजित पवारांच्या सारखं आता कसं वाटतंय? छान वाटतंय, गारगार वाटतंय, गोडगोड वाटतंय असं अजित पवार म्हणाले होते. ते आठवतंय ना तुम्हाला? ते जरा बघा एकदा.
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
हा, हे सगळं असं एवढा अपमान सहन करून सुद्धा हे पांचटासारखं विचारायला जातात. अरे बाकी सोडा, तुमचा तुमचा स्वतःचा काय स्वाभिमान आहे की नाही याचा विचार करता की नाही? बर, खेटर तरी किती ठिकाणी खाणार, किती ठिकाणी खाणार? आता मी तुम्हाला पवार साहेबांनी यांची कशी इज्जत काढली आहे ते टप्प्या टप्प्यानं दाखवतो, शांतपणे ऐका, कारण पवार साहेबांच्या आजारपणामुळे उच्चार नीट कळत नाहीत. शांतपणे ऐका. पहिला प्रश्न आहे अवकाळी पाऊस. ऐका पवार साहेब काय उत्तर आहे ते ऐका.
अवकाळी पावसाने दोन तीन प्रश्न ते.
हां,
अवका पाऊस नुकसान.
मी कोण सांगणार? मी सरकारच्या लोकांना विचारा ना.
आता का पवारांनी अवकाळी पाऊस आणला होता? ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, असं म्हणून कोणता राजकारणी अवकाळी पाऊस आणत होता? साहेब, राज्यामध्ये अवकाळी पाऊस चाललाय. बरं, या अवकाळी पावसावर पवारांनी दिलेलं उत्तर तुम्ही ऐकलंय, ते मला काय विचारता? मी कोण सांगणार? स्पष्ट म्हणाले, मी कोण सांगणार? जाऊन ज्याला माहिती त्याला विचारा ना काय ते. म्हणजे ज्याला माहिती त्याला विचारा म्हणजे बहुतेक पवारांना राऊतांना विचारा सांगायचा असेल. बरं, एवढा अपमान झाल्यावरही याच संवादाच्या शेवटी पुन्हा विचारलंय, अव राज्यात कितीतरी वर्षानंतर ते अवकाळी पाऊस, जरा बघा ते ऐका.
एकंदरीत आपण बघितलं, अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये. चाळीस ते पंच.
ठीक आहे, ते आता विचारा तहसील ऑफिसर, प्रांत ऑफिसर.
ओके, ठीक, thank you sir.
ऐकलं? काय म्हणावं याला, काय म्हणावं? म्हणजे आपला अपमान आपणच आपल्या हाताने येरे उद्योग आणि बस बोकांडी किती वेळा करून घ्यायचा? दुसरा प्रश्न होता, राज्य सरकारने नुकसान भरपाईची मर्यादा तीन हेक्टरवरून दोन हेक्टरवर आणली आहे. जरा ऐका पवार साहेबांचं उत्तरही ऐका.
जी पहिले तीन हेक्टरला जी मर्यादा ठेवली होती ती आता परत कमी केली, दोन हेक्टरवरती आणली.
ते तुम्ही इथल्या लोकांना विचारा, मला माहिती नाही तुम्ही काय विचार, त्याचं काही नाही म्हणू शकत.
ऐकलं? म्हणजे काय विचित्रपणा आहे ते मला माहीत नाही, हे मला माहीत नाही. बरं, एवढं सगळं झाल्यावर पवार साहेब काहीतरी बोलतील, काहीतरी बोलतील या अपेक्षेने या शहाण्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाचा प्रश्न विचारला. म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का? पंच्याऐंशी वर्ष वयाच्या माणसाला तुम्ही तुमच्या पुतण्याबरोबर जाणार का असं विचारण्याची बुद्धी तरी कशी या पत्रकारांना होते? पुतण्याला बरोबर घेणार का ते तरी विचारायचं. पवारांनी अक्षरशः कोल्ला या प्रश्नावर, अक्षरशः कोल्ला. ते मला माहीत नाही म्हणले. ऐका,
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती, ते मला माहिती.
ऐकलं? म्हणून मी सुरुवातीला म्हणालो पवार साहेब मला आजकाल आवडू लागलेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी संजय राऊत नाही, संजय राऊत नाही, कोणताही प्रश्न मला विचारायचा नाही. कळलं? म्हणजे उगाचच उत्तरं मिळतील आणि मग पवार साहेब असं म्हणलेत, काय वाटतं तुम्हाला, म्हणून बातम्याच्या शोधामध्ये फिरायचं, हे धंदे पत्रकारांनी बंद करावेत. बरं, ज्या पवार साहेबांच्याकडून अपमान झाला त्या त्या पद्धती राऊतांच्या पद्धतीत प्रश्न विचारायचे म्हणून राऊतांनी तुमचा अपमान केलेला आहे की, म्हणजे राऊतांनी पुन्हा यायचं नाही माझ्याकडे असं म्हटलेलं आहे ना. तुमची इज्जत प्रत्येक वेळेला निघते आणि तुम्ही पुन्हा पुन्हा जाता. एक तुकडा भाकरी एक बिस्किटच्या अपेक्षेनं पेकटात लात बसते आणि क्वाय क्वाय करत निघून जाता. हीच तुमची क्षमता आहे का हे विचारणाऱ्यांनी ओळखायला हवं. नमस्कार.